शारीरिक अक्षमता एखाद्या व्यक्तीच्या यशाच्या मार्गात अडथळा ठरू शकते असं ज्यांना वाटतं त्यांच्यासाठी shrikant bola हे एक आदर्श उदाहरण आहे. नुकतंच त्याच्यावरील बायोपिकची घोषणा करण्यात आली आणि या चित्रपटाचा ट्रेलरही प्रदर्शित झाला. अभिनेता rajkumar rao यात srikanthची भूमिका साकारताना पाहायला मिळणार आहे. स्वप्न पाहण्यासाठी डोळ्यांची आवश्यकता नाही हे srikanthने साऱ्या जगाला दाखवून दिलं. अंध असूनही srikanthने जी कामगिरी करून दाखवली ती सगळ्यांसाठीच फार प्रेरणादायी आहे. आज तो कोट्यवधींचा मालक आहे. 2021 साली फोर्ब्सच्या अंडर 13 मध्येही त्याला स्थान दिलं गेलं होतं. नशिबाला किंवा व्यवस्थेला दोष देण्याऐवजी मेहनत, चिकाटी आणि काहीतरी करण्याची जिद्द यातून तुम्हाला जे हवंय ते साध्य करता येतं हे srikanth यांनी दाखवून दिलं. इतकंच नव्हे तर भविष्यात देशाचा पहिला दृष्टीहीन राष्ट्रपती बनेन असं अत्यंत आत्मविश्वासाने srikanthने दिवंगत माजी राष्ट्रपती अब्दुल कलाम यांना छातीठोकपणे सांगितलं होतं. आज आपण याच shrikant bollaच्या थक्क करणाऱ्या प्रवासाबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. shrikant bollaचा जन्म 7 जुलै 1992 रोजी झाला. आंध्र प्रदेशातील सीतारामपुरम येथील मछलीपट्टणम येथे जन्मलेला srikanth आयुष्याच्या सुरुवातीपासूनच अंध होता. कुटुंबाची आर्थिक परिस्थितीही फारशी चांगली नव्हती, त्यामुळे लहानपणापासूनच त्याला गरिबीचा सामना करावा लागला. त्याच्या संपूर्ण कुटुंबाचं उत्पन्न हे त्यावेळी केवळ 1600 रुपये इतकंच होतं आणि srikanth नेत्रहीन नसल्याने त्याच्याकडून कौटुंबिक जबाबदारी सांभाळण्याची अपेक्षाही फारशी कुणी केली नाही. त्याचे नातेवाईक आणि कुटुंबीय हे त्याचं अंधत्व स्वीकारू शकत नव्हते. त्याला संपवण्याचा सल्ला देखील त्याच्या कुटुंबियांना देण्यात आला होता. पण या सगळ्याला न जुमानता srikanth यांच्या आई-वडिलांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये या मुलाचं योग्य संगोपन करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी srikanthला एका सामान्य मुलाप्रमाणे वाढवलं, शिकवलं. गावातील एका शाळेत त्यांनी srikanthला घालायचं ठरवलं. शाळेत मात्र लहानशा srikanthला फारशी चांगली वागणूक मिळाली नाही. शाळेत त्याला कायम शेवटच्या बाकावर बसवलं जायचं. वर्गातील मुलं त्याची खिल्ली उडवायची. याकडे त्याने फारसं लक्ष दिलं नाही आणि मेहनत करून त्याने प्रत्येक परीक्षेत चांगले मार्क्स मिळवून उत्तीर्ण झाला. दहावीमध्ये तर srikanthला 90% मिळाले होते. पुढे त्याला विज्ञानाचा अभ्यास करायचा होता, परंतु अंध मुलांसाठी विज्ञानासारखा विषय नाही असा शाळेचा समजही होता आणि नियमही. याच शाळेविरुद्ध srikanthने आवाज उठवला आणि त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. हा खटला तब्बल 6 महिने चालला आणि शेवटी त्याला विज्ञान शिकण्याची परवानगी मिळाली. srikanthने मन लावून मेहनत घेतली, अभ्यास केला आणि 12वीमध्ये तो 98% मिळवून उत्तीर्ण झाला. त्याला विज्ञानासारखा विषय शिकू न देणं ही शाळेची कशी चूक होती हे त्याने पुन्हा एकदा सिद्ध केलं. इतकंच नव्हे तर त्याला पुढे अमेरिकेतील मॅसेच्युसेट्स इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी अर्थात MIT मध्ये शिकण्याचीही संधी मिळाली.
MIT मध्ये प्रवेश मिळवणारा srikanth हा पहिला अंध विद्यार्थी होता. अमेरिकेत शिक्षण पूर्ण केल्यावर त्याला मोठमोठ्या कंपन्यांकडून रग्गड पगाराच्या नोकऱ्यांच्या ऑफर येत होत्या. पण अमेरिकेत काम करण्यास नकार देत त्याने आपल्या देशासाठी काहीतरी करायचा निर्णय घेतला. भारतातील गरीब आणि दुर्बल लोकांसाठी काहीतरी करून दाखवण्यासाठी srikanth पुन्हा भारतात परतला आणि इथूनच त्याचा एक वेगळाच प्रवास सुरू झाला. 2006 मध्ये तत्कालीन राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांनी लीड इंडिया 2020 या मोहिमेची सुरुवात केली होती, जिथे तरुणांना मार्गदर्शन केलं जाईल, जेणेकरून ते देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकत्र काम करू शकतील. त्या निवडक तरुणांमध्ये srikanthही उपस्थित होता. अब्दुल कलाम सर्व मुलांशी बोलत होते. त्यांना भविष्यात काय करायचंय असं जेव्हा कलाम यांनी विचारलं तेव्हा srikanthने दिलेलं उत्तर कलाम यांच्या चांगलंच लक्षात राहिलं. त्यावेळी अत्यंत आत्मविश्वासाने srikanth म्हणाला, मी देशाचा पहिला नेत्रहीन राष्ट्रपती बनू इच्छितो. या उत्तराची कलाम यांनी चांगलीच प्रशंसा केली. 2012 साली srikanthने बोलंट इंडस्ट्रीज नावाची एक पॅकेजिंग कंपनी सुरू केली. एकाच ठिकाणी सुरू झालेल्या या कंपनीच्या आज 7 ब्रांचेस साऱ्या देशभरात पसरल्या. 2012 पासून कंपनी दरवर्षी वार्षिक 20% या दराने वाढते. तसंच कंपनीची उलाढालही 200 कोटींच्या आसपास जाऊन पोहोचली. अगदी फोर्ब्स या मासिकानेही srikanthची दखल घेतली. परंतु त्याच्यावर अशीही वेळ आली होती जेव्हा त्याला व्यवसायासाठी कुठूनही भांडवल मिळत नव्हतं. नंतर भारतातील सर्वात मोठे उद्योगपती रतन टाटा यांनी srikanthची मदत केली. आज त्याच्या कंपनीत 1,500हून अधिक लोक काम करतायत. विशेष बाब म्हणजे यापैकी बहुतांश कर्मचारी हे दिव्यांग आहेत. 8 जणांना सोबत घेऊन srikanthने ही कंपनी सुरू केली होती. एक चांगला विद्यार्थी म्हणून, एक उत्तम उद्योगपती म्हणून srikanth Bollaने आजच्या तरुण पिढीसमोर एक वेगळाच आदर्श ठेवलाय. लवकरच चित्रपटात srikanthची भूमिका पडद्यावर rajkumar rao कशी साकारतो आणि srikanth यांच्या स्ट्रगलला हा चित्रपट योग्य न्याय देऊ शकेल की नाही हे चित्रपट प्रदर्शित झाल्यावरच स्पष्ट होईल. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.